नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रकरण चौथे वैदिक काळ यामध्ये वैदिक संस्कृतीविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. म्हणजे ज्या कालखंडामध्ये वैदिक साहित्याची निर्मिती झाली त्या कालखंडाला वैदिक कालखंड असं म्हटलं गेलेलं आहे. आणि म्हणून या वैदिक कालखंडातील समाज जीवनाचे प्रतिबिंब वैदिक वाङ्मयामध्ये दिसून येते. म्हणजे इतिहासाच्या तुलनेत वैदिक इतिहास समजून घेण्यासाठी विपुल असं साहित्य वैदिक साहित्याच्या माध्यमातून उपलब्ध आहे. संशोधनांतर संशोधनानंतर हडप्पा संस्कृतीच्या नाशाला कोणी बाहेरून आलेले लोक कारणीभूत नसून नैसर्गिक आपत्ती आणि पर्यावरणाचा ऱ्हास या दोन गोष्टी कारणीभूत आहेत असं लक्षात येते. अलीकडच्या काळात अनेक ठिकाणी उत्खनन झाली आणि त्यामुळे तत्कालीन पुरातत्वीय साधनांमध्ये दिवसेंदिवस भर पडत आहे. त्याचा परिणाम असा होतोय की वैदिक इतिहास आणखी स्पष्ट मांडण्यास मदत होते. आर्यांनी वैदिक संस्कृती निर्माण केली म्हणून तिला आर्य संस्कृती असं म्हटलंय. आर्य या शब्दाचा अर्थ भारतीय जीवन पद्धतीमध्ये सभ्य, सुसंस्कृत आणि उच्चकुलीन असा घेतला जातो. म्हणजे यावरून आपल्याला असे म्हणता येईल की कृषीवल जीवन पद्धतीमधून जो समाज सभ्य, सुसंस्कृत आणि उच्चकुलीन बनला तो समाज म्हणजेच आर्य. मग अशा ह्या आर्यांच्या मूळ वस्तीस्थानाविषयी विविध मतं आहेत. अनेक मतमतांतर आर्यांच्या मूळ स्थानाविषयी सांगितलेली जातात. मग आर्यांनी वैदिक संस्कृती निर्माण केली याबाबत विद्वानांमध्ये एक वाक्यता आढळते, पण या आर्यांच्या मूळ स्थानाविषयी मात्र एक वाक्यता किंवा एकमत आढळत नाही. हे आर्य नेमके कुठले, कुठून आले, त्यांचं मूळ स्थान काय, या अशा अनेक प्रश्नांबाबत त्यांच्यामध्ये मतभिन्नता दिसून येते. आणि म्हणून अशाच अनेक विद्वानांची मतं आर्यांच्या मूळ वस्ती स्थानाविषयी आपण आता जाणून घेणार आहोत. आता ढोबळमानाने विचार केला तर काही विद्वानांच्या मते आर्य भारतातून भारतात बाहेरून आलेले आहेत, तर काहींच्या मते आर्य हे मूळ भारतातीलच आहेत.
हे झालं ढोबळमानाने मत. अनेक विद्वानांचं मत विचारात घेऊन ह्या दोन बाजू, दोन मतं व्यक्त केली गेलेली, मांडली गेलेली. मात्र प्राचीन भाषा साधर्म्याचा अभ्यास करून सर विल्यम जोन्स या विद्वानाने जे मत व्यक्त केलेले आहेत आर्यांच्या मूळ स्थानाबद्दल, ते मत बघा. संस्कृत, ग्रीक, लॅटिन आणि पर्शियन भाषा बोलणारे लोक, म्हणजे या सगळ्या भाषा बोलणारे लोक, संस्कृत, ग्रीक, लॅटिन आणि पर्शियन, पूर्वी कधी काळी एकत्र राहत असावेत, एकत्र नांदत असावेत आणि त्यांची मूळची भाषा एकच असावी. हे सूत्र लक्षात घेतलं तर आर्यांच्या मूळ भूमीचा शोध घेणं सोपं जातं आणि म्हणून ते सूत्र लक्षात घेऊन आर्यांच्या मूळ भूमीचा शोध घ्यायला सुरुवात झाली. त्यातून बघा, काही युरोपियन आणि जर्मन पंडितांनी आर्यांची मूळ भूमी युरोपच असावी असं मत व्यक्त केलेलं आहे. तर काहींच्या मते आर्यांची मूळ भूमी किंवा मूळ स्थान जर्मनी असावे. मॉर्गन सारखे विचारवंत म्हणू लागले की आर्यांची मूळ भूमी पश्चिम सायबेरिया असावी. जर्मन पंडित आणि संस्कृत भाषेचे प्रकांड पंडित मॅक्स मुल्लर यांनी आर्यांच्या मूळ वसतिस्थानाविषयी मत व्यक्त करताना त्यांची मूळ भूमी मध्य आशिया ही असावी असं प्रतिपादन केलेलं दिसून येतं. आता आर्य बाहेरून आले या सिद्धांताचा पुरस्कार देखील काही भारतीय इतिहासकारांनी केलेला आढळून येतो आणि म्हणून त्यामध्ये आपल्याला त्यांची मतं जाणून घ्यायची या ठिकाणी. आता बघा, आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती, लोकमान्य टिळक, दाध कोसंबी, रोमिला थापर यासारख्या विद्वानांची नावं त्यामध्ये आपल्याला घ्यावी लागतील. मग स्वामी दयानंद सरस्वती यांच्या मते आर्यांचे मूळ वसतिस्थान तिबेट असावं. तर लोकमान्य टिळकांनी आपल्या The Arctic Home in the Vedas या जगप्रसिद्ध ग्रंथामध्ये खगोलशास्त्रीय विश्लेषणानुसार आर्यांचे मूळ स्थान उत्तर ध्रुवीय प्रदेशात असावे असं मत मांडलेलं आहे. दाध कोसंबी यांच्यामध्ये युरेशियाचा काही भाग म्हणजेच उत्तर भाग हा आर्यांचा असावा. म्हणजे युरेशियाच्या उत्तर भागातून आर्य इतरत्र स्थलांतरित झाले असावे असं त्यांनी मत व्यक्त केलेलं. त्यानंतर रोमिला थापर यांच्या मते कास्पियन समुद्राचा परिसर किंवा दक्षिण रशियाचे विस्तीर्ण माळरान हेच आर्यांचं मूळ वसतिस्थान असावं असं मत रोमिला थापर यांनी व्यक्त केलेलं आहे. काही देशी इतिहासकारांच्या मते आर्यांची मूळ भूमी भारतच असावी.
मग या देशी विद्वानांमध्ये doctor A C Das, Ganganath Jha, Avinash Chandradas, त्यांनाच व्ही श्री वाकणकर या नावाने ओळखलं जातं, यांनी आर्यांची मूळ भूमी भारतच असावी असं मत व्यक्त केलं. आता तसं बघितलं तर आर्य हे भारतातील की भारताबाहेरील हा वाद कधीच मिटणारा नाहीये, म्हणजे न मिटणारा वाद आहे. मग वादविवादांच्या वाटेवरचा प्रवास हा केव्हापासून सुरू झाला तर साधारणपणे इसवी सनाच्या सोळाव्या शतकापासून हा प्रवास सुरू झालेला. म्हणजे तेव्हापासून खऱ्या अर्थाने आर्य या संकल्पनेचा उगम झालाय. तोपर्यंत आर्य या संकल्पनेचा उगम झालेला नव्हता. बऱ्याच इतिहासकारांच्या मते इंडो युरोपियनांचा मूळ प्रदेश कास्पियन समुद्र, दक्षिण रशियातील विस्तीर्ण माळरानं किंवा मध्य आशिया हाच असावा. आणि हे लोक कुरणांचा शोध घेत Greece, Asia Minor, Iran, Afghanistan आणि भारतात विखर विखुरलेले असावे. कारण यांचा मूळ व्यवसाय पशुपालन होता आणि पशुपालनाबरोबरच हे लोक शेती करू लागलेले होते आणि म्हणून प्राण्यांसाठी खाद्य गवत म्हणून ते किर कुरणांचा शोध घेत घेत वेगवेगळ्या प्रदेशामध्ये विखुरलेले असावेत असं मत यांनी व्यक्त केलेलं आहे. मग यातल्याच काही टोळ्या भारतात येऊन पोहोचल्या आणि तेव्हा त्यांना आर्य या नावाने ओळखले जाऊ लागले. मग त्या ठिकाणी जे लोक होते स्थानिक त्यांना अनार्य आणि हे बाहेरून आले त्यांना आर्य या नावाने ओळखले जाऊ लागले. मात्र हा वादविवादांचा वाटेवरचा प्रवास आहे जो सोळाव्या शतकापासून सुरू झालेला आहे, तो कधीही न संपणारा आहे. म्हणजे अशा प्रकारे आर्यांच्या मूळ स्थानाविषयी तसेच वैदिक संस्कृतीच्या कालखंडामध्ये किंवा कालखंडाबद्दल विद्वानांमध्ये एकमत नसलं तरी इसवी सन पूर्व पंधराशेच्या सुमारास आर्यांनी ऋग्वेदाची रचना केली याबद्दल मात्र सर्वसाधारणपणे बऱ्याच विद्वानांमध्ये एकमत आढळते. ऋग्वेदामध्ये आर्यांच्या भौतिक जीवनाबद्दलचे उल्लेख आलेले आहेत. सोळाव्या शतकात पाश्चात्य अभ्यासकांचे लक्ष संस्कृत, लॅटिन, ग्रीक या भाषांमध्ये आलेल्या अनेक साम्यस्थळांकडे वेधलं गेलं. त्यातूनच इंडो युरोपीय भाषागट ही एक संकल्पना उदयाला आली आणि त्या भाषांची जननी म्हणता येईल अशा एका भाषेचा शोध घ्यायला तेव्हापासून सुरू झाली सुरुवात झाली.
मग हा इंडो युरोपीय भाषाकुल सिद्धांत त्यातनं मांडला गेलेला आहे की या संकल्पनेचा उगम सोळाव्या शतकात झाल्यानंतर म्हणजे इसवी सन पंधराशे त्र्याऐंशी मध्ये फिलिपो सासेटी या नावाचा इटालियन व्यापारी केरळमधील कोची म्हणजेच आत्ताचं कोचीन या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी त्याने बराच काळ वास्तव्य केलं. मग केरळमधील भारतातील वास्तव्यामध्ये त्याने संस्कृत भाषेचा अभ्यास केला. तो अभ्यास करत असताना संस्कृत आणि लॅटिन शब्दांमधील साम्य त्याच्या लक्षात आले आणि म्हणून ते त्याने त्या साम्याची त्याने नोंद करून ठेवली. या साम्याची नोंद करणारा तो युरो, पहिला युरोपियन होता. उदाहरणार्थ संस्कृतमध्ये मातृपितृ, लॅटिनमध्ये त्यालाच मेटर पेटर म्हटलेलं आहे. अवेस्ता मातर पितर आणि ग्रीकमध्ये मेटर पेटर म्हणजेच मातृपितृ, आई बाबा, आई वडील, माता पिता असं आपण म्हणू शकतो. पुढे इंडो युरोपियन भाषांचे मूळ एक असावे या संकल्पनेला चालना मिळाली आणि त्यातूनच अशा एका भाषेचा शोध घ्यायला सुरुवात झाली. मग त्या भाषेचा शोध घेत असताना शब्दांचा उगम आणि अर्थ याचा विशेषत्वाने शोध घेणारी फिलॉलॉजी ही भाषाशास्त्राची एक शाखा विकसित झाली की या शाखेच्या माध्यमातून प्राचीन काळातील मूळ भाषेचा शोध घेणं सहज शक्य व्हावं किंवा सोपं व्हावं. मग प्राचीन भारतीय वाङ्मयात आणि साहित्यामध्ये युरोपियन विद्वानांमध्ये या साहित्याविषयी आवड निर्माण झाली, रुची निर्माण झाली आणि त्यातूनच इसवी सन सतराशे चौऱ्याऐंशी मध्ये विल्यम जोन्स यांनी एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल या संस्थेची स्थापना केली. त्यानंतर प्राचीन भारतीय संस्कृती आणि ग्रंथांचं संकलन, अनुवादन तसंच वैदिक वाङ्मयाच्या आणि पुरातत्वीय संस्कृतींच्या संशोधनाला चालना मिळाली. म्हणजे निर्माते मूळ ठिकाणाहून आग्नेयेस हिंदू कुश पर्वतापर्यंत आले ह्या वैदिक वाङ्मयाचे. ते पारशी आणि वैदिक आर्यांचे पूर्वज होत. पारशी आणि वै भारतीय संस्कृतीत विलक्षण साम्य आढळते. यावरून ते पूर्वेकडे भारतात शिरले असावे असंही मत व्यक्त केलं गेलेलं आहे.
या दोन क्षेत्रांमधील संशोधनाच्या आधारे वैदिक वाङ्मयाची निर्माती पश्चिमेकडून आले आणि येताना त्यांनी आपल्यासोबत अश्वविद्या, आर्यांची चाके असलेले वेगवान रथ, रथावर आरूढ होऊन अस्त्र चालवण्याची विद्या सोबत आणली. मग आर्यांची युद्धविद्या अधिक प्रभावी होती. हडप्पा संस्कृतीचे लोक म्हणजे वैदिक वाङ्मयामध्ये ज्यांचा शत्रू म्हणून उल्लेख आलेला आहे, वैदिक वाङ्मयामध्ये ज्यांना दस्यू किंवा दास किंवा पणी असं म्हटलेलं आहे, मग हे दस्यू कृष्णवर्णाचे, बसक्या नाकाचे किंवा विलक्षण काहीतरीच विलक्षण भाषा बोलणारे होते. मग आर्य संस्कृतीचा विस्तार प्रारंभी अफगाणिस्तान, बलुचिस्तान आणि इराणच्या काही भागामध्ये झालेला दिसून येतो आणि नंतरच्या काळात पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरात या भागात झालेला दिसून येतो. याच प्रदेशामध्ये हडप्पा संस्कृतीचा उदय, उगम, विकास आणि ऱ्हास घडून आलेला दिसून येतो. त्यामुळे उत्तर हडप्पा संस्कृती म्हणजेच वैदिक लोकांची संस्कृती असं मत अनेक तज्ज्ञ मांडतात. कारण वैदिक संस्कृतीच्या कालक्रमाबद्दल एकवाक्यता किंवा एकमत आढळत नाही. वैदिक संस्कृती आणि हडप्पा संस्कृती या दोघाही संस्कृतींचा परिसर सप्तसिंधूचा प्रदेश आढळून आलेला आहे उत्खनित साधनांच्या आधारे. मग हा सप्तसिंधूचा प्रदेश म्हणजे कोणता, तर सात नद्यांचा प्रदेश. म्हणजे पूर्वेला सरस्वती नदी की जी आता घग्गार, हक्रा या नावाने ओळखली जाते, पश्चिमेला सिंधू, पंजाबमध्ये शतद्रू किंवा सतलज, बी बियास जिला विपाश म्हटलं गेलंय, असिक्नी म्हणजेच चिनाब, परुष्णी म्हणजेच रावी, वितस्ता म्हणजेच झेलम, ही या त्या सात नद्या आणि या नद्यांची खोरी म्हणजेच सप्तसिंधूचा प्रदेश. याशिवाय अफगाणिस्तानमधील कुभा म्हणजेच काबूल, गोमती म्हणजेच गोमाल, सुवास्तू म्हणजे स्वातचं खोरं या नद्यांचा प्रदेश देखील ह्या आर्यांच्या संस्कृतीचा किंवा वैदिक कालीन लोकांचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. आता आर्यांच्या प्रदेशाला किंवा वैदिक लोकांनी या प्रदेशाला देवनिर्मित देश असं म्हटलेलं आहे. सप्तसिंधूच्या प्रदेशाला देवनिर्मित देश असं म्हटलेलं आहे. पण पण हे आर्य किंवा वैदिक लोक या प्रदेशात केव्हा आले, कुठून आले या संबंधीचे उल्लेख मात्र कुठेही आढळत नाही. म्हणजे आर्य लोकांची संस्कृती आणि सप्तसिंधू प्रदेशातील वैदिक लोक एकच होते का, या प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत मिळालेलं नाही आणि याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी संशोधक आता गुंतलेले आहेत. युद्ध पातळीवर ते उत्तर शोधण्याचं काम चालू आहे. अर्थातच त्यांना अद्याप अजून तरी त्याचं उत्तर मिळालेलं नाही. जर हडप्पा लिपी, हडप्पाकालीन चित्रलिपी वाचता आली, ती वाचण्यामध्ये यश मिळालं तर कदाचित या प्रश्नाचं उत्तर मिळेल असं संशोधकांना वाटतंय. आणि म्हणून या वैदिक लोकांची, आर्य लोकांची जी संस्कृती आहे ती खरी अर्थ खऱ्या अर्थाने वैदिक वाङ्मयातनं उलगडते. वैदिक वाङ्मयातून ती संस्कृती कळते. आणि म्हणून या वैदिक वाङ्मयाविषयी किंवा आर्यकालीन समाज रचनेविषयी आता आपण जाणून घेणार आहोत की वैदिक वाङ्मय आणि समाज रचना. वैदिक वाङ्मय भारतातील सर्वाधिक प्राचीन साहित्य असल्याचं मानलं जाते आणि या वैदिक वाङ्मयाची भाषा संस्कृत आहे, की जी संस्कृत भाषा आज मितीला भारतीय भाषांची जननी म्हणून ओळखली जाते. आर्यांनी वेदांची रचना केली म्हणून ही संस्कृती वैदिक संस्कृती या नावाने ओळखली जाते. आर्यांनी सगळ्यात पहिले निर्माण केलेली ग्रंथरचना कोणती असेल तर ती म्हणजे वेद. वेदांची रचना आर्यांनी सगळ्यात पहिले केलेली आहे. मग हे वेद चार प्रकारचे आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. हे चार वेद, त्यांना वेदही म्हटलं जातं आणि संहिता असं देखील म्हटलं जातं. मग वेद म्हणजे काय? तर वेद म्हणजे ज्ञान, वेद म्हणजे जाणणे, म्हणजेच वेद मौखिक परंपरेने जतन केले गेलेले आहेत. आणि म्हणून अशा या वेदांविषयी आपण आता जाणून घेणार आहोत. या चार वेदांपैकी सगळ्यात पहिले ऋग्वेदाची रचना आर्यांनी केलेली आहे. म्हणजे आर्यांचा पहिला ग्रंथ ऋग्वेद हा आहे. मग या ऋग्वेदामध्ये देवतांना प्रसन्न करण्यासाठी काही पदं रचलेली आहे, त्या पदांना ऋचा असं म्हटलं गेलेलं आहे. एक छंदोबद्ध काव्य म्हणजे ऋचा. अनेक ऋचा गुंफून, एकत्र गुंफून सुक्त तयार होते आणि अनेक सुक्तांचं मिळून एक मंडल तयार होतं. ऋग्वेदामध्ये एकूण दहा हजार पाचशे बावन्न ऋचा आहेत, तर एक हजार अठ्ठावीस सुक्त आहेत आणि संहितेमध्ये दहा मंडलात ती विभागली गेलेली आहे. म्हणजे एकूणच ऋग्वेदाची रचना अशी केलेली आहे की अनेक ऋषीमुनींच्या रचना एकत्र करून ऋग्वेद ग्रंथ तयार झालेला. त्यानंतरचा दुसरा वेद आहे यजुर्वेद.
यजुर्वेदामध्ये यज्ञाविषयी माहिती मिळते. म्हणजे यज्ञविधीमध्ये म्हटल्या जाणाऱ्या मंत्रांचे संकलन करून त्यांचं स्पष्टीकरण या ग्रंथामध्ये दिलेलं आहे किंवा या वेदामध्ये केलेलं आहे. त्या मंत्रांचा उपयोग केव्हा आणि कसा करायचा याचं मार्गदर्शन देखील यजुर्वेदामध्ये केलेलं आहे. मग हे मंत्र कोणते, तर ऋग्वेदातील काही ऋचाच यजुर्वेदामध्ये मंत्र म्हणून घेतलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे या यजुर्वेदाची रचना केली गेलेली की ज्याच्यामध्ये यज्ञाविषयी सविस्तर माहिती मिळते. त्यानंतरचा पुढचा वेद आहे सामवेद, ज्याला भारतीय संगीताचा पाया असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे यज्ञविधीमध्ये ऋग्वेदातील ऋचांचे मंत्र स्वरूपात तसेच तालासुरात गायन कसं करावं याचं मार्गदर्शन सामवेदात केलेलं आहे. भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये सामवेदाचं स्थान महत्वाचं आहे. सामवेदाचे दोन भाग केलेले आहेत. पहिला भाग आर्चिस आणि दुसरा उत्तर आर्चिस. आर्चिस म्हणजे चारशे पंच्याऐंशी रागांचा संग्रह त्यामध्ये आलेला आहे. तर दुसऱ्या भागामध्ये म्हणजे उत्तर आर्चिसमध्ये चारशे गाणे आहेत. त्यातील पंच्याहत्तर वगळता बाकीच्या सर्व ऋचा ऋग्वेदात ऋग्वेदामधील जशाच्या तशा सामवेदात घेतलेल्या आहेत. त्यानंतर पुढचा चौथा वेद आहे अथर्ववेद, की ज्या अथर्ववेदाला भारतीय वैदिक शास्त्राचा उगम मानला मानला गेलेला आहे किंवा आयुर्वेदाचा उगम मानला जातोय. या ग्रंथामध्ये दैनंदिन जीवनातील संकटे निवारण करण्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी कराव्या लागणाऱ्या उपायांची माहिती आलेली. मग यामध्ये काही मंत्र मानवाला सुख देणारे आहेत तर काही मंत्र मानवाला पीडा देणारे आहेत. यामध्ये मंत्रतंत्र, जादूटोणा यासारखे देखील विषय आलेले आहेत अथर्ववेदामध्ये. याशिवाय अथर्ववेदातील काही सूक्त रोग निवारणार्थ लिहिलेले आहेत आणि म्हणूनच भारतीय भारतीय वैद्यकशास्त्राचा म्हणजेच आयुर्वेदाचा उगम म्हणजेच अथर्ववेदाकडे पाहिलं गेलं. याशिवाय अथर्ववेदामध्ये राजनीती संबंधित देखील माहिती आढळते. या चार वेदांव्यतिरिक्त ऋग्वेदकालीन आर्यांनी इतरही ग्रंथ रचना केलेल्या आहेत.
जसे की ब्राह्मण ग्रंथ, ब्राह्मणके त्याला असं म्हटलेलं आहे की यामध्ये वेदांचा वापर कसा करावा याची सविस्तर माहिती ब्राह्मण ग्रंथामध्ये आलेली आहे. त्यानंतर अरण्यके, विविध ऋषीमुनींनी अरण्यात एकांतवासात राहून सृष्टीची निर्मिती, आत्मा, परमात्मा आणि मानवी जीवन या विषयावरील ग्रंथ अरण्यात जाऊन तयार केले. एकांतवासात जाऊन ते ग्रंथ तयार झालेत म्हणून त्याला अरण्यके असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे वानप्रस्थाश्रम घेतल्यानंतर अरण्यात जाऊन रचलेल्या ग्रंथांचा समावेश याच्यामध्ये होतो, अरण्यकेमध्ये होतो. आणि त्यानंतरची जी ग्रंथरचना आहे आर्यांची ती उपनिषदे. उपनिषदे याचा अर्थ गुरुजवळ बसून मिळवलेलं ज्ञान. यामध्ये जीवनातील अनेक प्रश्नांवर सखोल चिंतन करण्यात आलेलं आहे. हे ब्राह्मण ग्रंथांच्या शेवटी येत असल्याने त्याला वेदांते असंही म्हटलं गेलं. म्हणजे वेद वाङ्मयाची निर्मिती दीर्घकाळ सुरू होती. ती पूर्ण व्हायला जवळपास दीड हजार वर्षांचा काळ लागला असावा असंही विद्वानांना वाटतं. म्हणजे वेदकालीन लोकजीवनाचा अभ्यास करण्यासाठी वेद वाङ्मय महत्वाचं साधन. वेदकाळातील समाजरचना, कुटुंब व्यवस्था किंवा दैनंदिन जीवन या विषयीची माहिती या वेद वाङ्मयातनं मिळते. म्हणजे अशा रीतीने वैदिक संस्कृती म्हणजेच आपली भारतीय संस्कृती सविस्तर जाणून घ्यायची असेल, तिचा इतिहास समजून घ्यायचा असेल तर वेद वाङ्मयातून तो आपल्याला समजून घेता येईल. वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये किंवा अरण्यके, ब्राह्मणके यासारख्या ग्रंथांमधून आपल्याला वैदिक संस्कृतीचा सखोल अभ्यास करता येतो. धन्यवाद.